बंजारा समाजाच्या माध्यमातून दादांचे एकंदरीत कस कामात काय माहिती सांग आपले दैवत आदरणीय दादा याने बंजारा समाजासाठी अहोरात्र झटून जे काही तांडे वाडे रस्ते पाण्याचा प्रश्न असो आरोग्याचा पुण्यावर दवाखाना असो काही असो ह्या दाद्याच्या माध्यमातून बंजारा समाजासाठी आत्तापर्यंत काम झालेली आहेत दादांनी एक प्रश्न होता बंजारा समाजावर फुला फुलगडी तांडव अडीच वाजता फोन उचलले आणि ते प्रश्न दादानी सोडले म्हणून बंजारा समाज हे दादाच्या पाठीमाग आहे आणि आज बंजारा समाजाकडून जास्तीत जास्त आम्ही मतदान देऊन दादाला विजय करू एवढी विनंती मी बंजारा समाजाच्या वतीने करतो काय अपेक्षा असणार आहे पुढे दादाकडे दादा दादा पण निवडून येणारच आहेत त्याबद्दल वाद नाही आणि दादानी जर आले नाही साहेबांचं आपलं भव्य पुतळा तिथं गोळाईमध्ये नवरूरच्या गोळाईमध्ये उभारणार आहे आणि उभारलंय ते सगळे त्यांनी निधी दिलेली आहे आतापर्यंत आणि इथून पुढे बंजारा समाजासाठी दादाने अहोरात्र झटणार आहेत तसला नेता आपल्याला कुठेही आपल्या तालुक्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळणार नाही आपण नुकतंच भाजपत प्रवेश केला काय सांगाल पर्वादिशित भाजपमध्ये दादांच्या दादा नेतृत्वाखाली दादांच्या उपस्थित भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे त्याचं कारण असं आहे की दादांनी केलेल्या तालुक्याचा के प्रचंड मोठा विकास कामाचा विकास का जो डोंगर उभा केलेला आहे त्याला खरंच तोड नाही आणि त्यांच्या कार्याला पाहून निश्चितपणानं या माणसाच्या विकास कार्यात आपणही खालीचा वाटा उचलावा म्हणून आज मी दादांना साधाचं ठरवलं आणि मी या पक्षामध्ये प्रवेश केला आणि आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघं या ठिकाणी खांदारा खांदारून काम करून दादांना या जवळपूर गावामध्ये प्रचंड मोठी लीड मिळून देऊ असं आपण सगळ्याच ठिकाणी सांगू इच्छितो दादांच्या नेतृत्वाखाली तालुक्याचा विकास कसा होईल असं तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल तयार होईल असा विकास या तालुक्याचा होईल अशापणे खात्री आहे आणि त्यामुळं दादांच्या कामांच्या कामावर प्रभाव होऊन दादाकडे आम्ही प्रवेश केलेला आहे आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे माहिती सरकारचे माहिती जे उमेदवार जे आहेत राम पाटील यांच्या उमेदवारीकडे कसं पाहताय तुम्ही दादा जर बघितलं दादा आहे दूर त्या माणसाक दूरदृष्टी आहे तालुक्याचं विजन नेता नेताय आणि पाण्याचा प्रश्न असेल उजनीच से पाणी असेल आणि आपल्या आयट्या काळीला आधुनिक गुरुचं नाव द्यायचं असेल दादा त्या कार्यक्रमात दा, दादा बेळेवर पाणी आलं की दादा रले हे मी आज गुरुजी शिक्षण वर्षी ह्या माणसाचं नाव देऊ शिकलो दादाला बांधवून आश्रू आले म्हणजे आनंद आश्रू आले असं नेतृत्व असं नेतृत्व तालुक्यात लावलंय ही सामान्य जबाबदारी तालुक्यात जनतेची आहे आणि प्रत्येक गावागाव तो दादा जात आहे प्रचंड जात आहे प्रत्येक गावात सत्तर ऐंशी टक्के दादाला मतदान पडणार आहे कोणी लाडक्या बहिणी आहेत प्रत्येक माझ्या दादा काम केले आहे म्हणून दादाचा विजय निश्चित आहे